देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लाडक्या बहिणी, अजित पवारांच्या लाडक्या बहिणी, खऱ्या गरीब शेतकऱ्याच्या पोराला विसरू नका. शिवाजी तुमचा भाऊ तुमच्यासाठी, ते नेते मंडळी आहेत आमचे, त्यांनी तुम्हाला बहीण स्वीकारले, त्याच्यात कुठली शंका नाहीये. तर आज शिवाजी तुमच्यासाठी तुमचा भाऊ, तुमचा मुलगा म्हणून तुमच्यावर माझा जीव असेपर्यंत तुमची सेवा करायला मी तयार आहे. ताकद माझ्यासमोर आली, माझ्यासोबत आली, मला तुमच्या जीवनाचे दहा वर्ष दहा दिवस दिला, तर तुमच्यासाठी पाच वर्ष पूर्ण तुमच्या दिवस रात्र जाणार पाहिजे.
मेघाचा पाऊस आपल्याला बारा महिने पीक देण्यासाठी जसा उपयुक्त असतो, तसा फक्त इलेक्शनसाठी दोन महिने काम करणारा आपल्याला नेता नको आहे. पाच वर्ष आपल्या मतदारसंघात काम करणारा नेता आपल्याला हवा आहे. मग याच्यातून तुम्ही मिरगाचा कोणता आणि आगिळ्याचा कोणता हे ओळखून घ्यायचं आहे. आणि सर्वांनी आज ज्या माता भगिनीच्या भाऊंना राखी बांधण्यासाठी आलेल्या आहेत, त्याच विश्वासानं हा विश्वासाचा धागा आपण भाऊंच्या हातामध्ये बांधायचा आहे. आमदारकी प्रेम तो तसाच आपण त्या विश्वासानं जपायचा आहे आणि त्यापुढे त्या नात्याचं रक्षण करण्याचं, आपल्या सगळ्यांची जबाबदारी घेण्याचं, आपल्या सगळ्यांचा विकास करण्याचं वचन आपल्याला भाऊ देणारच आहेत या रक्षाबंधनाच्या निमित्तानं.
तोच विश्वास ठेवून आमदारकी आपल्याला आपण त्यांना साथ देऊया आणि भरघोस मताने त्यांना विजय आणूया आणि त्यांनी केलेल्या कार्याची त्यांना पोचपावती देऊन त्यांना भरघोस मताने विजय करूया. धन्यवाद.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील भगिनींसाठी भाजप नेते शिवाजीराव पाटील यांनी भव्य असा रक्षाबंधन सोहळा आज आयोजित केला होता. विधानसभेतील जवळपास पाच हजाराहून अधिक महिला या सोहळ्यासाठी उपस्थित होते. उपस्थित हर एक महिलांनी यावेळी शिवाजीराव पाटील यांना राखी बांधून यावेळी आमच्या लाडक्या भाऊंना आमदार बनवणार हेच आशीर्वाद दिले. यावेळी शिवाजीराव पाटील यांनी देखील मतदारसंघातील महिलांसाठी कायम सोबत असणार तसेच चंदगडच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध आहोत, पण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भूलथापांना बळी पडू नका व मला एक संधी द्या असे आवाहन केले. यावेळी सर्व महिलांनी देखील शिवाजीराव पाटील यांना आश्वासन दिले की तुम्ही निश्चित राहा, यावेळी तुम्हीच आमदार बनणार. तसेच या सोहळ्याप्रसंगी महिलांच्या करमणुकीसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
खरं माझं कुटुंब इथे बसलेलं हेच माझं कुटुंब आहे, हेच माझी आई आहेत, हेच माझे वडीलधारे आहेत, ह्याच माझ्या भगिनी आहेत, त्या ह्याच माझ्या लेकीबाळी आहेत. माझं कुटुंब म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी त्याच आशेने बघतो. मी दिखावगिरी काही करत नाही माऊली. आणि आज सर्वप्रथम राज्याचे आमचे आदरणीय लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी आणि मुख्यमंत्री साहेबांना की आमच्या लाडक्या बहिणींसाठी ह्या तीन हजारच्या एक रक्षाबंधन निमित्त आपल्याला ज्या योजना सुरू केल्या त्यांचं कौतुक करणं थोडं कमीच आहे. बिचारी आज एवढं कॉलेज पूर्ण झाल्यानंतर, मेडिकल डॉक्टर पूर्ण झाल्यानंतर एक सेवा बदलण्यासाठी ती बिचारी रात्री तीनपर्यंत रात्री जागरण करून झोपेच्या चार वाजता झोपायला गेली आणि एका नर्मदानी जे घडलं घडू नये ते घडलं, त्याचं मी शब्दात वर्णन करणार नाही. अशानंतर मी सांगेन माझ्या भाषेत की टेचून तिथंच मारा. त्यांना कोर्ट कचेरी बिचेरी त्यांना काही मान्य नाही, तिथं टेचून तिथंच मारा. ढोपरं पण आहे, कंबर पण आहे आणि मान पण आहे आणि डोक्या पण आहे. म्हणून मेडिकलचे हॉस्पिटल शंभर टक्के येतील, जास्त वेळ लावणार नाही. एक मंजूर करून आलं, एखादी खाडा मध्ये आलाय जागेसाठी, तर ते एका जागी करून काय आपल्याला पुरणार नाही. आपल्या दोन तीन हॉस्पिटल माझ्या भगिनी तुमच्यासाठी शंभर टक्के मी करेन, त्याच्यात कुठली शंका नाही. नर्सिंग कॉलेज करेन, याच्यात कुठली शंका नाही. आपल्या मुलीबाळी शिकतात जरा नर्सिंग कॉलेज मी कालच मी सांगून आलोय साहेबांना, काल आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या एकदा भेट घेऊन आलोय. माझ्या हॉस्पिटलमध्ये नर्सिंग कॉलेज होईल, हॉस्पिटल होईल. मी शब्दातून तुमची दिशाभूल करत नाही, मी कामाला लागलोय. आणि आपल्या माता भगिनींना काय झालं तर आपण जातो बेळगाव किंवा कोल्हापूर किंवा गडहिंग्लज, नाहीतर मुंबई. ही परिस्थिती थोड्या दिवसामध्ये ह्या सगळ्या सुखसुविधा आपल्या भागात होतील, याच्यात कुठली शंका घेऊ नका. आणि मी शंका येण्यासारखं कुठलं काम करते प्रामाणिकपणे सांगतो. मी मंजूर करून दोन वर्ष झालं हॉस्पिटल आणले, कॉलेज आणले, फक्त आपल्या जागेचा एक त्यांना जी लागते ती भेटत नाही म्हणून थांबलंय. खरं मंजूर झालेलं आहे, वेळ जास्त लागला आणि चांगल्या पद्धतीने करतोय.
काय जर देवाने मला इथपर्यंत पोहोचवलं असेल तर हा समाज महत्वाचा आहे आणि समाजासाठी जगायचं असेल, ह्या समाजासाठी करायची माझी भावना आहे, ह्या समाजासाठी काहीतरी करायची माझी भावना आहे. आणि म्हणून मला काय आम्ही अमृत नाही दिलोय की मी शंभर वर्ष जगणार आहे. अण्णांसारखं आयुष्य माझ्या नशिबात नाहीये, पण मला एक दहा वर्ष चांगलं आयुष्य मिळावं हे तुम्ही मला प्रार्थना करा आणि हीच माझी अपेक्षा होतो. मला तुमच्यासाठी काहीतरी करून जायचंय आणि तुमच्या आशा मी कुठे निराशा करणार नाही या अपेक्षेने तुमच्याकडे मी काम करते, मला ऊर्जा भेटते. आणि एक लक्षात असू दे, तुमच्या स्वप्नात जे काय असेल, तुमच्याकडे मी स्वप्न बघितले तर लवकर साकार करण्याला सुरुवात होईल. आता दोन महिने इलेक्शनचे लागले, कुठल्याही मला माहिती आहे आमची पुरुष मंडळी एखाद्या वेळी कुठेतरी विस्कती होईल. खऱ्या रगरागिनी माता भगिनी कुठेही जाणार नाहीत, मला विश्वास आहे. आणि म्हणून तुमचा आशीर्वाद एकदा या शिवाजीला भावाला देऊन बघा, तुमचा विश्वास कधी तोडणार नाही. मला.